राज्यनाट्य स्पर्धेच्या Kolhapur केंद्रावर बुधवारी तु वेडा कुंभार हे नाटक सादर झालं. जयसिंगपूरच्या नाट्य शुभांगी संस्थेनं सादर केलेल्या या नाटकातून पारंपरिक गावगाडा आणि काळानुसार बदल झालेल्या जगातील नीतिमूल्य यांच्यातील संघर्ष प्रभावीपणे समोर आला. काही पात्रांनी कारण नसताना आवाजाची पातळी वाढवून मेलोड्रामा करण्याचा प्रयत्न केला, पण एकूणच नाटकाचा आशय आणि विषय प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यात दिग्दर्शकाला यश आलं.
1960च्या दशकातील तु वेडा कुंभार हे व्यंकटेश माडगुळकर यांचं नाटक ग्रामीण जीवनातील बदल, परंपरा आणि आधुनिकतेतील संघर्ष याबद्दल प्रभावी भाष्य करतं. रांजणवाडी गावातील इजाप्पा कुंभार हा या नाटकाचा केंद्रबिंदू आहे. मातीशी त्याचं घट्ट नातं आणि व्यवसायातून मिळणारं समाधान ही या नाटकाची भावमूल्य ठरतात. पण गावात मोटारगाडी येते आणि भौतिक बदलांना सुरुवात होते. त्यामुळं इजाप्पाचा मुलगा कुंभारकाम नाकारून चहाची टपरी सुरू करतो आणि काळानुसार त्याच्यातील माणुसकी, जिव्हाळा आणि संवेदना कमी होत जातात. इजाप्पा आपल्या घरात आणि गावात होणाऱ्या बदलांना विरोध करणारा एकाकी माणूस बनतो. सखाराम ड्रायव्हर सुनेवर हात टाकण्याचा प्रयत्न करताच इजाप्पा त्याचा खून करतो आणि 10 वर्षानंतर तुरुंगातून सुटून येतो. पण मधल्या काळात गावात झालेल्या बदलांनी तो हादरतो आणि हे माझं गाव नाही या वेदनेतून तो गाव सोडून निघून जातो. दिग्दर्शक शिरीष यादव यांनी 1960चा काळ रंगमंचावर जिवंत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय. तर इजाप्पाची मध्यवर्ती भूमिका सुभाष टाकळीकर यांनी उत्तम साकारली आहे. त्यांची देहबोली, संवादातील चढ उतार यामुळं इजाप्पाची व्यक्तिरेखा प्रभावी सादर झाली. वरुण पुजारी यांनी साकारलेली भोजाची भूमिका मात्र लाऊड वाटली. डॉक्टर श्रुती धनवडे, कुमार हत्तळगे, राजेश जाधव, डॉक्टर प्रतीक्षा घोडके, प्राध्यापक डॉक्टर राहुल ढाले, अशोक हेरवाडे, विठ्ठल कुलकर्णी, डॉक्टर दीपाली कोकरे, सुनील पाटील, ॲडव्होकेट रत्नदीप मजले, प्रीतम पाचोरे, संदीप नेसकर, निखिल आणेगिरीकर अशा सर्व कलाकार आणि बालकलाकारांच्या भूमिका छान झाल्या. नाटकाची तांत्रिक बाजू विशेष उल्लेखनीय होती. दीपक आणेगिरीकर, भरत पाटील, अमोल वाळवेकर यांनी केलेलं नेपथ्य प्रभावी होतं. तर रवींद्र ताडे आणि सुनील पाटील यांची प्रकाश योजना परिणामकारक होती. भरत खिचडे यांचं संगीतही नाटकाला उत्तम साथ देणारं होतं. रंगभूषा आणि वेशभूषा हा या नाटकाचा ठळक घटक होता. इजापाची पारंपरिक आणि भोजाची काळासोबत बदललेली वेशभूषा त्यांच्या स्वभावाला पूरक ठरली. एकूणच तु वेडा कुंभार हा नाट्यप्रयोग माणुसकी आणि बदलत्या काळातील संघर्षाचं संवेदनशील दर्शन घडवणारा तांत्रिकदृष्ट्या सक्षम असा प्रामाणिक प्रयत्न वाटला. काही ठिकाणी संवादफेक लाऊड झाली तरी दिग्दर्शकाची मेहनत आणि जबाबदारीनं नाटक सादर करण्याची भावना दिसून आली.